आता आपण पापनाशीला चाललोय देवीला आंघोळ घालण्यासाठी.
आता तुळजापूरवर पायवारी चालले माघारी शिरवळला.
आता आपण काही क्षणातच सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहोत. रात्रीचे 12:45 झालेत मित्रांनो. हे बघू शकता की नाश्त्याचं काम सुरू आहे आणि इथे ही अशी वाट आहे. तर रात्रीचे बरोबर 2 वाजलेले आहेत मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी Vaibhav devade. तर सध्या आपण शिरवळ ते तुळजापूर पायवारी करत आहोत. तर मित्रांनो, जवळपास 4 दिवस आपल्या शासनकाठीचा तुळजापूरमध्ये मुक्काम होता आणि आज मित्रांनो आपलं शासनकाठी शिरवळच्या दिशेने रवाना होणार आहे. तर त्यापूर्वी आत्ता आपण पापनाशी या ठिकाणी निघालेलो आहोत. तर आपल्या देवीचा शाही स्नान सोहळा आहे. तर तो शाही स्नान सोहळा झाल्यानंतर पुन्हा आपण मंदिराजवळ जाणार आहोत. तर चला मित्रांनो, जाऊयात आपण.
आता आपण पापनाशीला चाललोय देवीला आंघोळ घालण्यासाठी. आपली काठी इथून 3 वाजता निघणार आहे शिरवळच्या दिशेने.
ओके. तर या ठिकाणी मित्रांनो पापनाश तीर्थ आहे. संपूर्ण असा निसर्गरम्य परिसर मित्रांनो या ठिकाणी. आनंदीचा उदे बोल भवानी की जय, हरी राजा उदे उदे. नंदीचा उदे बोल भवानी की जय, हरी राजा उदे उदे. नंदीचा उदे बोल भवानी राजा उदे.
संध्याकाळी डंका झाला उपमाव गेला, आला दोघे अजोगते अंबाबाईला, सव्वा बाईला चालीसा मैचा मरमरा, अशा वर्णाचा करसाव्या काली राम लक्ष्मण दोघे बंधू मारुती गेला, महालक्ष्मी अंबाबाई उजव्या बाजूला, डाव्या बाजूला मंदिरा उतारा,
तर मित्रांनो, सध्या आपण पापनाश या ठिकाणाहून आलेलो आहोत. तुळजापूरमधील कदम पुजारी यांच्या घराजवळ आपलं शासनकाठी असतं. जवळपास 4 दिवस या ठिकाणी शासनकाठीचा मुक्काम असतो आणि त्यानंतर 5व्या दिवशी आपलं शासनकाठी पुन्हा शिरवळच्या दिशेने रवाना होतं. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा सर्व काटकरांना या ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे. जवळपास दुपारचे 12:30 वाजलेत. दुपारचे मित्रांनो 3:15 झालेत. तुळजापूरमधून आता आपल्या शासनकाठीचं शिरवळच्या दिशेने प्रस्थान होत आहे.
Hi guys, welcome.
चला. नदीचा उदय, भवानी की जय, आई राजा उदय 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 उदय. तर मित्रांनो, सध्या आता आपली शासनकाठी तुळजाभवानीच्या मंदिरातून प्रस्थान होत आहे शिरवळच्या दिशेने. तर हे बघू शकता शासनकाठी आलेलं आहे.
सदानंदीचा उदय बोल भवानी की जय, हरी राजा उदय उदय.
आता तुळजापूरवरून आम्ही पायवारी चाललोय माघारी शिरवळला. तरी आम्हाला यामध्ये असं साथ दे, आम्हाला इच्छा पूर्ण आमची कर. वारी शिरवळ पण तुळजापूर जासपर्यंत आम्हाला शक्ती दे, आमचे भरभराट होऊ दे सगळ्या काटकरांचं इच्छा यांची पूर्ण कर माऊली सगळ्या काटकरांची. सदा नंदीचा उदे बोल भवानी की जय, आय राधा उदे उदे.
नंदीचा उदय बोल भवानी की जय, हरी राजा उदय उदय. चला
सुखात ठेवा या बाबा सगळ्या माऊलीला.
तर मित्रांनो, जवळपास 4 दिवसाचा मुक्काम झाल्यानंतर आज आपण तुळजापूर पासून शिरवळच्या दिशेने पुन्हा निघालेलो आहोत.
बरोबर.
शेतामधून जाणारी संपूर्ण वाट आहे. शासनकाठी मित्रांनो हे आपल्या मागं आलेले आहे. तर आता आपण निघालेलो आहोत गौडगाव या गावाच्या दिशेने. तर आपल्यासोबत आहे स्वप्नील आहे आणि हे आबा आहेत. आबा म्हणजे कोण, तर आपल्या सर्व काटकरांमध्ये सर्वात जे ज्येष्ठ व्यक्ती आहे ते म्हणजे हे आबा. जवळपास 1992 पासून ते दरवर्षी न चुकता तुळजापूरला येत असतात. आणि ह्या असा कच्च्या रस्त्याने आपण आत्ता सध्या आलेलो आहोत आणि हा संपूर्ण असा डांबरी रस्त्याला आता आपण लागलेलो आहोत.
चले तो आले बाबा आडेला चला की जय आय राधा उदे उदे. चला चला ये चला चला.
तर मित्रांनो, सध्या आम्ही ढेकरी या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि हे बघू शकता शासनकाठी देखील आलेले आहे. गट क्रमांक 1 वाडीकर हे संपूर्ण आत्ता आपल्यासोबत आहेत. चला चला. तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलं की शासनकाठी आत्ता गौडगावच्या दिशेने निघालेला आहे. गट क्रमांक 1 वाडीकर म्हणजेच आपले धनगरवाडी या गावातील लोकांचा तळ आहे. म्हणजे तुळजापूर ते गौडगावपर्यंत शासनकाठी वाहण्याचा त्यांचा नंबर आहे. त्यानंतर गट क्रमांक 2 म्हणजे आपला कावळेआळी या गटाचा नंबर आहे, वैरागपर्यंत शासनकाठी घेऊन जाण्याचा. संध्याकाळचे जवळपास 6:15 वाजलेत. तर सध्या आम्ही ढेकरी या गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणाहून जवळपास 8 किलोमीटर अंतरावरती मित्रांनो गौडगाव हे गाव आहे आणि या गावामध्ये सध्या आपण निघालेलो आहोत. जवळपास मित्रांनो 1.25 तास ते 1.5 तास एवढा वेळ लागणार आहे त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी. गौडगावमध्ये सर्वांना महाप्रसादाची सोय केली जाते आणि त्यानंतर मग पुढे आपण वैरागच्या दिशेने जातो. तर मित्रांनो, सध्या आपण धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहोत आणि मागे बघू शकता या ठिकाणी एक आपल्याला कमान पाहायला मिळालेली आहे. त्या कमानीच्या पलीकडे संपूर्ण मित्रांनो सोलापूर जिल्हा सुरू होतोय. आता आपण काही क्षणातच सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहोत. चला.
आणि या ठिकाणी आपली पाण्याची गाडी देखील थांबलेली आहे मित्रांनो. थोडंसं आपण आता पाणी पिऊयात आणि जाऊयात पुढच्या प्रवासाला. सोलापूर जिल्हा आणि या ठिकाणी आपली पाण्याची गाडी आहे. चला तर सध्या आपण गौडगाव या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. हे बघू शकता. आत्ताच या ठिकाणी महाआरती झालेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता संपूर्ण काटकर महाप्रसादासाठी बसलेले आहेत. तर हे बघू शकता या ठिकाणी भवानी की जय, राजा उदे उदे. चला या जेवायला. गौडगाव या ठिकाणाहून आता शासन काठीचं प्रस्थान होत आहे. दीचा उदे होल भवानी की जय, हई राजा उदे उदे. तर सध्या आपण गौडगावामधून प्रस्थान केलेलं आहे आणि आता आपण रुई गावामार्गे पुढे रातंजन या गावाच्या दिशेने निघालेलो आहोत. रात्रीचे 12:45 झालेत मित्रांनो. हे बघू शकता की नाश्त्याचं काम सुरू आहे. या चिवडा खायला याला.
लाडू आहे, मोतीचूर लाडू आणि चिवडा.
आणि इथे शासन आहे. रात्रीचे 1:15 झालेत मित्रांनो. हे बघू शकता ही संपूर्ण अशी वाट आहे. ही अशी वाट आहे, कदाचित इथे ओढा वाहत असणार आहे. संपूर्ण असं दगडाचं झालं इथे. मीच शेवटे वाटतं. अरे बापरे. चल रातरांजन गाव या ठिकाणी आपला मुक्काम असणार आहे. एक तर रात्रीचे बरोबर 2 वाजले आहेत मित्रांनो आणि या ठिकाणी सध्या आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आता आपण जवळपास पहाटेच्या 6 वाजेपर्यंत आपण या ठिकाणी मुक्काम करणार आहोत आणि त्यानंतर आपण थेट वैरागच्या दिशेने निघणार आहोत. तर मित्रांनो, भेटूयात शिरवळ ते तुळजापूर पायीवारीच्या परतीच्या प्रवासातील पुढील भागामध्ये.